विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अलिबागचं नाव हे मायनाक नगरी करावं असं एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यावरनं आता वादविवाद सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत आहेत अलिबागचे स्थानिक आमदार Mahendrasheth Dalvi, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे नाव त्यांना मान्य आहे की नाही आहे, कारण का बऱ्याच ठिकाणाहून या नावाला विरोध होऊ लागलेला आहे. मग असं असताना हे पत्र कशासाठी आणि का लिहिलं गेलं हा प्रश्न इकडे उपस्थित राहतो. महेंद्र शेठ आहेत आपल्यासोबत. शेठ, स्वागत आहे तुमचं ABP माझामध्ये. अलिबागला मायनाक नगरी म्हणून तुम्ही पसंती देताय का?
नाही, हा विषय एक दोन वेळा चर्चेला आला याच्या अगोदरती, पण नार्वेकर साहेब विधिमंडळाचे अध्यक्ष आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांचं कित्येक वर्ष अलिबागमध्ये वास्तव्य आहे. त्या अनुषंगाने कदाचित त्यांनी वक्तव्य केलं असेल, पण मायनाक एक भंडारी समाजाचं एक हुतात्मा होऊन गेले आणि त्यांचं नाव देण्यात त्यांनी घोषणा म्हटल्यानंतर त्यांनी पत्र सादर केलेलं आहे. पण सर्व अलिबागवासियांचं प्रामाणिक इच्छा आहे की अलिबागचं Alibaug राहिलं पाहिजे. अलिबागचे एक वेगळं कल्चर आहे, संस्कृती आहे, त्याचं जतन आम्ही सगळेजण आपण करतो. आणि Alibaug आता खऱ्या अर्थाने देशपातळीवर जगभरामध्ये पोचलेलं नाव आहे आणि त्या ठिकाणचा मी आमदार असल्यामुळे मला सार्थ अभिमान निश्चित आहे. आणि सगळ्या जनतेचं माझं म्हणणं आहे की अलिबागचं नाव हे अलिबागच राहिलं पाहिजे, कारण Alibaug एक वेगळं पॅटर्न बनलं आता सध्याच्या ह्याच्यामध्ये, मुंबईच्या अतिजवळ आहे आणि अलिबागला प्रत्येकजण ओळखतो, त्याच्यामुळे अलिबागची ओळख पुसून जाऊ नये म्हणून अलिबागच नाव राहिलं पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
यासाठी तुम्ही काही वेगळे प्रयत्न करणार आहात का? कारण का त्यांनी पत्र लिहिलंय मुख्यमंत्र्यांना, तुम्ही इकडचे स्थानिक आमदार आहात. ज्या वेळेला एखाद्या विभागाचं किंवा विधानसभेचं म्हणा, लोकसभेचं म्हणा, ज्या वेळेला एखादा काही विषय असतो तर तिकडच्या स्थानिक आमदारांना, खासदारांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे, असे साधारणतः राजकारणातला नियम आहे. हे सगळं करत असताना आपल्याला विश्वासात घेतलं गेलं?
नाही, नाही, अजिबात नाही. ह्या संदर्भातली कुठलीही अध्यक्ष महोदयाने माझी चर्चा केली नाही आहे. पण सुदैवाने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब Alibaug दौऱ्यावरती होते. त्या दौऱ्यामध्ये हा विषय मी चर्चा त्यांच्याशी केला की या अगोदर ती काही लोकांनी दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण ते आम्ही आणून पाडलं. आणि आज नार्वेकर साहेबांनी जे आज हे केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांकडे आम्ही त्याची कैफियत मांडली की बाबा अलिबागचं नाव Alibaug राहिलं पाहिजे, कारण आम्ही सगळे अलिबागवासी आहे, कुठेही याला विरोध करत नाही आहोत. त्याच्यामुळे एक वेगळी संस्कृती अलिबागची आहे आणि तिचं जतन करण्यासाठी अलिबागचं नाव हे अलिबागच राहिलं पाहिजे हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि ते बोलले येस, आम्ही निश्चित याच्यामध्ये लक्ष देऊन तसंच आहे तसंच ठेवून देऊ.
महायुतीचा धर्म पाळला जात नाहीये आणि हे सगळं करण्यामागचं नार्वेकरांचा उद्देश काय?
नाही, मला माहीत नाही नार्वेकरांचा याच्या मागचा मतितार्थ किंवा काय असावं ते. अर्थात ते त्या समाजाचे एक घटक आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तो अर्थ तसा असावा, पण मला असं वाटत नाही कुठे या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि राजकीय आपण जे विचारलं ते समन्वय राजकीय महायुती म्हणून निश्चित आहे. Alibaug म्हणजे पूर्ण रायगडमध्ये आज महायुतीचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब म्हणून आम्ही सगळेच आमदार महोदय असतील किंबहुना सगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, अतिशय तन्मयतेने आम्ही काम करतो. त्याच्यामुळे कुठेही आम्हाला असं वाटत नाही की अंतर्गत काय भेदभाव असतील असं. एकोप्याने आम्ही सगळे हातात हात धरून पुढे जातोय.
मग हे असं मायनाक नगरीचा मुद्दा मध्येच कुठून आला?
मला माहीत नाही, हा प्रश्न खरं तर नार्वेकर साहेबांनाच विचारला पाहिजे, कारण त्यांचं वास्तव्य Alibaug मध्ये आहे आणि अचानकपणे त्यांना नाही, ॲब्सोल्युटली नाही, बोलणं झालं नाही.
तुमचं काही बोलणं झालं का या संदर्भात? आता हे नाव तुम्ही मान्य करणार की
नाही, नाही, अजिबात नाही, अजिबात हाणून पाडणार असं नाही होणार नाही आहे. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे Alibaug ला जगभरात ओळखलं जातं. आता खूप पर्यटन आमच्याकडे Alibaug या नावाने येतात, म्हणून मगाशी सांगितलं की Alibaug ची एक वेगळी संस्कृती आहे आणि Alibaug
जर समजा उद्या राहुल नार्वेकरांनी हे नाव रेटून नेलं, शेवटी विधानसभा अध्यक्ष आहेत, अधिकार आहेत त्यांच्याकडे आणि भाजपची सत्ता केंद्रातही आहे, तुमच्यासोबतही आहे, तुमचे काय प्रयत्न असणार, म्हणजे कसं हाणून पाडणार?
नाही, नाही, विधिमंडळात समजा हा विषय चर्चेला तर मी त्याचा सहभाग निश्चित देईन आणि ते हाणून पाडण्याचा प्रयत्न करेन. कारण नाही, मुख्यमंत्री मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ते बोलले की असं होणार नाही आहे, त्यांनी जर मत प्रकट केलं असेल पण ठीक आहे, आपण त्यांनी जर चर्चेला केलं तर त्यामध्ये आपण निश्चित त्यांना सांगू या बाबतीतला.
मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे?
आता नेटिव्ह प्लसचा आमदार आहे Alibaug चा, तर मला तर सार्थ अभिमान Alibaug चा निश्चित आहे, पण मी विधिमंडळामध्ये सभागृहामध्ये मी निश्चित हाणून पाडेन.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते Alibaug चे स्थानिक आमदार Mahendrasheth Dalvi यांनी सांगितलेलं आहे की अशा कुठल्याही प्रकारच्या नावाचा प्रस्ताव हा Alibaug मध्ये चालू देणार नाही. भविष्यात जर आला तर तो आम्ही हाणून पाडू. विधिमंडळातली अस्त्रशस्त्र आहेत त्या माध्यमातून या प्रस्तावाला विरोध केला जाईल आणि मुख्यमंत्र्यांकडे देखील या संदर्भातली चर्चा झालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देखील महेंद्र दळवी यांच्यासोबतच संमतीला असल्याचं एक त्यांनी मत आहे ते व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा पर्सन हासिफ सह वैभव परब, ABP Majha, Alibag.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.